आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त साजऱ्या केल्या जात असलेल्या पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच सोमवार दिनांक 5 रोजी येथील ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या वतीनं बहुजन हिताय वसतिगृहात पत्रकारितेसमोरील आव्हानं या विषयांवरील चर्चासत्र आणि पत्रकारांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बहुजन हिताय वसतिगृहाचे संचालक धम्मचारी प्रज्ञाजीत तर प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट शीतल चव्हाण व ॲडव्होकेट सूरज गायकवाड यांची उपस्थिती होती. याप्रसंगी चर्चासत्रात आपले मनोगत व्यक्त करताना ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी देशातील आणि राज्यातील पत्रकारिता क्षेत्राचं योगदान विशद केले. बाळशास्त्री जांभेकर, सत्यशोधक चळवळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळ गणेश आगरकर, लोकमान्य टिळक, आचार्य अत्रे, प्रबोधनकार ठाकरे यांचे दाखले देत कशा प्रकारे पत्रकारितेनं समाज परिवर्तनाच्या लढाईत महत्त्वाची भूमिका बजावली हे सांगितलंय. सद्यस्थितीला पत्रकारिता व्यावसायिक झाली असली तरी डिजिटल मीडियाचा काळ आला असला तरी पत्रकारिता आणि प्रिंट मीडिया आपली विश्वासार्हता टिकवून आहे, असं प्रतिपादन ॲडव्होकेट चव्हाण यांनी केले. स्थानिक समस्यांवर बोलत असताना उमरग्यातील वाढती गुन्हेगारी, अवैध धंदे, राजकारणातील ठराविक घराण्यांची प्रस्थापितशाही यावर प्रकाश टाकून हे बिघडलेले सामाजिक स्वास्थ्य दुरुस्त करण्याकरिता पत्रकारिता क्षेत्रानं पुढाकार घेण्याचं आवाहन देखील केले. अध्यक्षीय भाषणात धम्मचारी प्रज्ञाजीत यांनी पत्रकारांचे संघर्ष, पत्रकारितेसमोरील आव्हाने आणि त्यांचा मुकाबला करण्यासाठी काय करता येईल याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. अविनाश काळे, नारायण गोस्वामी, रामलिंग पुराणे, डॉक्टर महेश मोटे, युसुफ मुल्ला, मारुती कदम, मोहन जाधव या पत्रकारांनी आपल्या मनोगतातून त्यांचा पत्रकारिता क्षेत्रातील प्रवास, संघर्ष आणि सद्यस्थितीतील आव्हाने याबद्दलच्या आपापल्या अनुभवांचं कथन केले. चर्चासत्रानंतर उमरगा, मुरुम आणि लोहारा भागातून आलेल्या जवळपास 50 पत्रकारांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट अर्चना जाधव यांनी तर आभार प्रदर्शन सत्यनारायण जाधव यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजू बटगिरे, प्रदीप मोरे, राजू भालेराव, किशोर बसगुंडे, करीम शेख, शबाना उडचणे, मुस्कान शेख, बबिता मदने, धानय्या स्वामी, विजय चितली आदींनी प्रयत्न केले. उमरगा धाराशिव, मुख्य संपादक, विश्वविनायक न्यूज, विकास गायकवाड.
आपण पाहतोय की सगळ्या क्षेत्राला एक प्रकारचा व्यावसायिकपणा, अजून सोप्या शब्दात सांगायचं तर धंदेवाईकपणा आलेला आपण पाहतो. आणि त्यापासून पत्रकारिता हे क्षेत्र सुद्धा अलिप्त राहिलेलं नाही. पत्रकारितेमध्ये सुद्धा व्यावसायिकता आली, पत्रकारिता धंदेवाईक झाली. या देशाच्या लोकशाहीचं, या देशाचं संविधानाचं संरक्षण करण्याची जबाबदारी पत्रकारितेवरती आहे. आणि पत्रकारितेला जे मुक्त स्वातंत्र्य मिळालेलं आहे, जो अधिकार मिळालेला आहे, तो सुद्धा संविधानातूनच मिळालेला आहे.
10 Judgments That Changed India नावाचं एक पुस्तक भारताचे माजी जे सॉलिसिटर जनरल होते सोली सोराबजी, त्यांची मुलगी झिया मोदी आहे, तिनं ते पुस्तक लिहिलेलं आहे. ते पुस्तक मी नुकतंच वाचायला घेतलं. आणि त्या 10 जजमेंट्समुळे या देशाचं कशा प्रकारे या देशातली लोकशाही संरचना घट्ट झाली, कसं या देशाचं संविधान घट्ट झालं, यातली एक महत्वाचा खटला केशवानंद भारती विरुद्ध स्टेट ऑफ केरला नावाचा 1974ला झालेला खटला. आणि त्या खटल्यामध्ये हा प्रश्न या देशाच्या सर्वोच्च न्यायालयासमोर आला की जर का या देशाच्या संविधानामध्ये दुरुस्ती करायची असेल तर ती करता येईल का? नवीन कायदे मंडळाला जर का नवीन कायदे बनवायचे असतील तर ते कायदे बनवताना त्याला काय रूपरेषा त्याचे असले पाहिजे, कुठले कायदे सुप्रीम कोर्टानं रद्द करायचे, कुठले करायचे नाहीत, कुठल्या कायद्यांना वैधता द्यायची, याबाबतचे सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार, त्या अधिकारांची मर्यादा, हा सगळा उहापोह 800 पानाच्या त्या जजमेंटमध्ये आलेला आहे. आणि त्या जजमेंटमध्ये त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचे तेव्हा जे सरन्यायाधीश होते त्यांनी असं सांगितलं की या देशाच्या संविधानाचं जे बेसिक स्ट्रक्चर आहे, या देशाच्या संविधानाची जी मूळ चौकट आहे ती चौकट न तोडताच कायदे बनवण्याचा किंवा संविधानामध्ये दुरुस्ती करण्याचा विधिमंडळाला अधिकार आहे. जर का ती चौकट तोडली गेली तर या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाला विधिमंडळानं पारित केलेले कायदे किंवा विधिमंडळानं संविधानामध्ये आणलेली सुद्धा दुरुस्ती रद्द करण्याचा अधिकार या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाला आहे. त्याच्यावरून त्या काळच्या पत्रकारांनी त्याचं विश्लेषण केलं. अनेक जणांनी त्याला ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम म्हणजे या देशाचं सर्वोच्च न्यायालय आपली मर्यादा उल्लंघून विधिमंडळापेक्षा सुद्धा सुप्रीम होण्याचा प्रयत्न करतो काय अशा प्रकारची टीका झाली. परंतु त्या एका जजमेंटमुळं 1974च्या आजपर्यंत आपण पाहतोय की या देशामध्ये असे कायदे आले नाहीत की जे या देशाच्या संविधानाची मूलभूत चौकट तोडतील किंवा या देशाच्या संविधानामध्ये अशा दुरुस्ती आल्या नाहीत की ज्यामुळे या देशाच्या संविधानाची मूलभूत चौकट तुटेल. आणि ती मूलभूत चौकट काय आहे तर त्याचे सुद्धा निकष दिले आहेत. कशाला मूलभूत चौकट म्हणायची, बेसिक स्ट्रक्चर संविधानाचं कशाला म्हणायचं, याचे निकष त्या 800 पानाच्या जजमेंटमध्ये दिलेले आहेत. आणि तेव्हा मग सरन्यायाधीश म्हणतात की या देशाच्या नागरिकांचे मूलभूत अधिकार हा त्या बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. म्हणजे या देशातल्या लोकांच्या बोलण्याच्या, व्यक्त होण्याच्या स्वातंत्र्याला घट्ट करण्याचं काम त्या जजमेंटनं केलं. अशा प्रकारचा अधिकार संविधानानं दिलेला असताना, त्याला सुप्रीम कोर्टानं मान्यता दिलेली असताना सुद्धा आपण पाहतोय की आज या देशातला बुद्धिजीवी वर्ग, साहित्यिक वर्ग, लेखक वर्ग खऱ्या अर्थानं राजकीय भूमिका घेत नाही. कारण लेखकांना, साहित्यिकांना सरकारकडून पुरस्कार घ्यायचे, त्यांना साहित्य मंडळाचं राजकारण करायचं आहे, साहित्य संमेलनाचं, तिथं सुद्धा अध्यक्ष म्हणून बसायचं आहे. आर्थिक हित.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.